ख्रिस्तठायी माझ्या प्रियजन हो, मी आता केरळात आलो. माझ्या घराच्या मागे सुंदर दृश्य आहे. या समोरून मी तुम्हासाठी एक वचन पाठवित आहे. वचन हे आहे, मनुष्याच्या पुत्राला उंच केले पाहिजे. उंच केले तर मी सगळ्यांना माझ्याकडे आकर्षण करीन. हे वचन योहानान शुभवर्तमानात मी आपण पाहतो बारा अध्याय. माझ्या प्रियानो, आपल्या जीवनात येशूला उंच करावे असे एक ड्युटी आहे. खरे येशू मुर्दातून उठलं याविषयी लिहिलेलं आहे, तरी हा मध्ये एक मोठे अर्थ आहे, आपण येशूला उंच करावे. आपण जीवन जगतो, येशूला उंच करून जीवन जगतो तर आपल्याला महिमा आहे. स्वतःला आपल्याला महिमा नाही. ज्या कृ कृत्याने आपण येशूला महिमा केले ते सर्व आपल्या महिमा म्हणून परत येणार आहे. स्वर्गात पण तसेच आहे. हे जीवनात जगत असताना आपण येशूच्या महिमासाठी जगू आणि महिमासाठी बोलू, महिमासाठी करू, हे सर्व स्वर्गात आपल्या महिमा म्हणून देव आपणाला परत देईल. म्हणून आपण बोलत्यामुळे म्हणजे बोल बोलण्यामुळे आणि करतामुळे आणि येशूला महिमा द्यावे. अशा असं जीवन महिमान्वित जीवन आहे. स्वतःच्या महिमासाठी तुम्ही काय केले सगळे समाप्त होणार. थोड्या वेळेनंतर तुम्ही म्हणणार, हो मी थकलो थकलो. आणि अंग्रेजीमध्ये पण लोक म्हणायला सुरू झाले, फेडअप झाले, क्या फेडअप, क्या थकलो. आपण स्वतःच्या महिमासाठी केले, स्वतःच्या आनंदासाठी केले, स्वतःच्या हे केंद्र ठेवून केलं आहे, हे सगळे थकून जाणार आहे. पण एक कार्य आपण स्मरण ठेवावे, मी येशूच्या महिमासाठी काही केले, काही बोलले, प्रार्थना केले, चर्चे गेले, कधी आपण थकणार नाही. आपलं माहीत आहे, थोडे लोक रोज रोज चर्च जात होते, थोड्या वेळेनंतर समाप्त केले, काय फेडअप झाले, मतलब थकलो. काय थकले? चर्च गेले पण माझ्या आशीर्वादासाठी गेले होते. येशूच्या महिमासाठी कोणी चर्च जातो का? ते थकणार नाही, कधीही कोसळणार नाही. हे मोठे रहस्य आहे. आणि आपण जी किती काम, किती कार्य येशूच्या महिमासाठी केले, सगळे आपल्या महिमा म्हणून परत येईलच. हालेलुया. हे स्वर्गाचे रहस्य आहे. आजपासून आपण काही कार्य आपणासाठी करू नका. येशूच्या गौरवासाठी झाडतो आणि घर साफसूफ करतो, येशू तुझ्या गौरवासाठी सांगा अंदरी. आणि किचनमध्ये काम करतो म्हणा, येशू हे सगळं तुझ्या गौरवासाठी. आणि मुलांना सांभाळतो आणि कपडे धुतो, सगळे येशू तुझ्या गौरवासाठी. आणि कामासाठी जातो, फॅक्टरीमध्ये या ऑफिसमध्ये कामासाठी जातो, येशू तुझ्या गौरवासाठी. अंदरी म्हणा, येशू मी सगळे तुझ्या गौरवासाठी करतो. आणि बोलताना सुद्धा म्हणा, येशू मी तुझ्या गौरवासाठी बोलीन, तुझ्या गौरव नाही एक शब्द माझ्या तोंडातून निघू नये म्हणून मला कृपा कर. तेव्हा वाईट शब्द येणार नाही तोंडातून, चांगलं चांगलं ते येणार. पहा, आपलं जीवन शुद्ध होईल. येशूच्या महिमा शोधून राहणारे पवित्र होतात.
आपण आपले जीवन, आपण येशूच्या शिष्य लोक आहो, आपण येशूच्या महिमासाठी जीवन जगावे. बोलतामुळे, करतामुळे आणि सग प्रार्थनामुळे सगळे येशूचे गौरव. येशू महान, माझे येशू महान, हालेलुया असे मानणारे लोक धन्य. आता असे लोक थकणार नाही, कोसळणार नाही, फेडअप होणार नाही. आपले जीवन धन्य होणार आहे. महान देव आपल्या सोबत आहे. येशू पण पहा, पित्याची महिमा शोधून चालले. येशू कधी कोसळले नाही, कधी थकले नाही. तसेच आपण जीवन हो. आपण थकू नये म्हणून देव कृपा देईल. चर्च जाऊन आपण थकणार नाही, प्रार्थना करून थकणार नाही, आणि कोणते सत्कृत्य करून थकणार नाही, क्षमा करून थकणार नाही. आपण थकणारच नाही. म्हणून मी माझ्या एक साक्षी सांगायला इच्छितो, माझ्या जीवनी थकलो हा शब्द नाही. हालेलुया. मी कधीही तयार. आता पण मला कोणी बोलविले, फादर आधा घंटा घोषणा करू का, मी तयार. कारण काय, मी येशूच्या गौरवासाठी करतो. हे व्हिडिओ पण येशू गौरवासाठी मी पकडून टाकता आहे. मला खात्रीने सांगू शकतो, यामुळे देवाचे गौरव होईल आणि तुमच्या पण आशीर्वाद येईल माझ्या प्रियानो. म्हणून आपण करता बोलता सगळे कार्य येशू गौरवासाठी होवो. संत पौल असे लिहिलेलं आहे. हे वचन खाली तुम्ही वाचा. देवाचा गौरव तुम्हा सगळ्या बरोबर सदा असू दे.